विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन तीन दिवस झाले आपले लेक्चर जे आहेत ते लेट अपलोड होत आहेत. काही टेक्निकल इश्यूजमुळे हा प्रॉब्लेम होत आहे. तर एक दोन दिवसात हा टेक्निकल इश्यू क्लिअर होऊन आपले डेली लेक्चर जे आहेत ते रेग्युलर सात वाजता अपलोड होतील. तर तोपर्यंत स्टे कनेक्टेड. आणि आजच्या लेक्चरला आपण आज सुरुवात करूयात. बघा, आज सोळा डिसेंबर आहे आणि सोळा डिसेंबरच्या जेवढ्या अशा इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत किंवा त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन आहे तो आज आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बे बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतं आहे तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. बॅरसेट टू प्रकल्पांतर्गत कोणता देश दोन हजार चोवीसमध्ये चंद्रावर मानवरहित अवकाशयान पाठवण्याचा विचार करत आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. आणि हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. आर बी आय कोणत्या शहरात ऑटोमॅटिक बँक प्रोसेसिंग सेंटर म्हणजेच ए बी पी सी स्थापन करत आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, जयपूर. बघा, जयपूर हे राजस्थानमध्ये आहे आणि या जयपूरमध्ये आर बी आय जे आहे ते ऑटोमॅटिक बँक प्रोसेसिंग सेंटर किंवा ज्यालाच आपण स्वयंचलित बँक प्रसंस्करण केंद्र असं म्हणू शकतो हे स्थापित करत आहे. आणि एक काम काय करणार आहे बघा, पैशाची साठवणूक त्याचबरोबर डिस्पॅचमेंट जे आहे पैशाची ते काम करण्यासाठी हे जे ऑटोमॅटिक बँक प्रोसेसिंग सेंटर जे आहे ते चालू केलेलं आहे. तर बघा, इथे जयपूरचा उल्लेख आलेला आहे. तर जयपूरला पिंक सिटी या नावाने देखील ओळखलं जातं. तर पिंक सिटी जयपूरला दोन हजार एकोणीसला युनेस्कोद्वारे वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. तर जयपूर हे राजस्थानमध्ये आहे आणि राजस्थान हे पहिलं राज्य बनलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो मास्क घालण्यासाठी कायदा बनवणारं. तर बघा, आर बी आयद्वारे हे स्थापित करण्यात आलेलं आहे आणि आर बी आय इम्पॉर्टंट आहे, भारताची मध्यवर्ती बँक आहे आर बी आय, ज्यालाच आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असं म्हणतो. बघा, भारताची मध्यवर्ती बँक आहे आणि हिचं काम काय आहे, भारतीय रुपयाच्या समस्येवर आणि पुरवठ्यांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम करते. आर बी आय ही भारतातील संपूर्ण बँकांची नियामक बँक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर भारत सरकारच्या विकास रणनीतीत आर बी आयचा महत्त्वाचा वाटा आहे. बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय जे आहे ते मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी आहे आणि स्थापना झालेली आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला. सध्याचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास आणि डेप्युटी गव्हर्नर आहेत पी कानुंगो, महेश कुमार जैन, मायकेल पात्रा आणि एम राजेश्वरी. तर हे इम्पॉर्टंट नावं आहेत, ही जी नोट डाऊन करून घ्या. बरेच वेळेला परीक्षेला याच्यावरती प्रश्न विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच विजय दिवस कधी साजरा केला गेला असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार चौदा सोळा डिसेंबर. बघा, सोळा डिसेंबरला विजय दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो. एकोणीसशे एकाहत्तरला विद्यार्थी मित्रांनो भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालेलं होतं आणि त्याच्यानंतर जवळपास त्र्याण्णव हजार पाक सैनिकांनी काय केलेलं आहे, आत्मसमर्पण केलेलं आहे आणि याच निमित्ताने सोळा डिसेंबरला विजय दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इकडे कन्फ्युजन करून घेऊ नका, कारण कारगिल विजय दिवस जो आहे तो सव्वीस जुलैला साजरा करण्यात येतो. सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला हा विजय दिवस जो आहे तो सा साजरा करण्यात आलेला आहे. तर बघा, विजय दिवस जो आहे तो सोळा डिसेंबरला साजरा करण्यात येतो. ऑप्शन जर इथं डिस्कस करायचे झाले तर बघा, अकरा डिसेंबरला युनिसेफ डे साजरा करण्यात आलेला आहे. बारा डिसेंबर रोजी युनिव्हर्सल हेल्थ कव्हर डे साजरा करण्यात आलेला आहे. तर चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या देशाच्या सैन्याने सैन्यप्रमुख जनरल एम एम नरवणे यांना गार्ड ऑफ ऑनरने सन्मानित केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, सौदी अरेबिया. बघा, सौदी अरेबियाच्या सैन्याने काय केलेलं आहे, सैन्यप्रमुख जे आहेत आपले भारताचे एम एम नरवणे म्हणजेच मनोज मुकुंद नरवणे यांना गार्ड ऑफ ऑनरने सन्मानित केलेलं आहे. बघा, सौदी अरेबियाच्या ते सहा दिवसांच्या यात्रेवरती गेलेले होते किंवा दौऱ्यावरती गेलेले होते आणि याच दरम्यान त्यांना या सन त्यांना हा सन्मान जो आहे तो दिल देण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, सौदी अरेबियाची यात्रा करणारे हे पहिले लष्कर प्रमुख ठरलेले आहेत. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, ओला जगातील सर्वात मोठा स्कूटर कारखाना कोणत्या राज्यात स्थापित करत आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, तमिळनाडू. बघा, तमिळनाडूमध्ये जगातील सर्वात मोठा स्कूटर कारखाना जो आहे तो ओला स्थापित करत आहे आणि याचा जवळपास खर्च जो आहे तो दोन हजार चारशे करोड इतका आलेला आहे. तर बघा, यासाठी तमिळनाडू सरकारने काय केलेलं आहे, ओलासोबत एम ओ you sine केलेला आहे. तर बघा, इथे जगातील सर्वात मोठ्याशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, तेलंगणा. तेलंगणामध्ये जगातील सर्वात मोठे मेडिटेशन सेंटर जे की हैदराबादमध्ये आहे ते ओपन करण्यात आलेलं आहे. तर केरळच्या कोट्टूरमध्ये विद्यार्थी मित्रांनो एलिफंट केअर सेंटर, जगातील सर्वात मोठं एलिफंट केअर सेंटर ओपन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गुजरातच्या केवडियामध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जगातील सर्वात मोठा स्टॅच्यू आहे जो निर्माण करण्यात आलेला आहे.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार तेवीस पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेचं आयोजन भारतातील कोणते राज्य करेल असा तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, ओडिसा. बघा, ओडिसामधील राऊर भुवनेश्वर भुवनेश्वरमधील राऊरकेला या ठिकाणी जे आहे ते दोन हजार तेवीस पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि सलग दुसऱ्यांदा उडीसा ही मेजवानी करत आहे आणि यापूर्वी दोन हजार अठराला ओडिसाने याचं आयोजन जे आहे ते केलेलं होतं विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर दिल्ली. खेलो इंडिया युथ गेमचं पहिलं ॲडिशन जे आहे ते दिल्लीमध्ये झालेलं होतं. त्याच्यानंतर दुसरं ॲडिशन मुंबईमध्ये, तर तिसरं ॲडिशन गुवाहाटी आसाममध्ये होणार होणार होतं आणि चौथं ॲडिशन जे आहे ते हरियाणा या ठिकाणी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, Dharma Decoding the Epics for a Meaningful Life या नुकत्याच प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा, अमिश त्रिपाठी यांनी हे पुस्तक जे आहे ते आपली बहीण भावना रॉय यांच्यासोबत मिळून हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, दोन आणि तीन दोन्ही. भावना रॉय आणि अमिश त्रिपाठी या दोघांनी मिळून हे Dharma Decoding the Epics for a Meaningful Life हे पुस्तक लिहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे एक नॉन फिक्शन बुक आहे. तर बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर अनुपम खेर यांचं अलीकडेच एक पुस्तक लॉन्च झालेलं आहे ज्याचं नाव आहे Your Best Day Is Today. त्याचबरोबर त्यांचं दोन हजार एकोणीसला म्हणजे गेल्याच वर्षी अजून एक बुक लॉन्च केलेलं होतं, Lessons Taught Me Life Unknowingly. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, विजन ट्वेंटी थर्टी फाईव्ह भारतातील सार्वजनिक आरोग्य सर्वेक्षण कोणत्या संस्थेद्वारे केलं गेलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हे जे विजन ट्वेंटी थर्टी फाईव्ह भारतातील सार्वजनिक आरोग्य सर्वेक्षण आहे ते हेल्थ सिस्टीमला मजबूत बनवण्यासाठी एक व्हाईट कार्ड किंवा ज्यालाच आपण श्वेतपत्र असं म्हणतो ते जारी करण्यात आलेलं आहे. आणि हे जे आहे हे नीती आयोगाद्वारे चालू केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, नीती आयोग. बघा, नीती आयोगाबद्दल जर बोलायचं झालं तर दोन हजार पंधराला प्लॅनिंग कमिशन किंवा ज्यालाच तुम्ही योजना आयोग म्हणता याच्या जागेवरती हे नीती आयोग आणण्यात आलेलं आहे. आणि नीती आयोगचा फुल फॉर्म बघायचा झाला तर तो आहे National Institution for Transforming India. बघा, नीती आयोगाचे जे अध्यक्ष असतात ते नेहमी भारताचे पंतप्रधान असतात आणि आत्ता भारताचे पंतप्रधान किंवा नीती आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत श्री नरेंद्र मोदी. तर उपाध्यक्ष आहेत राजीव कुमार आणि सी ई ओ आहेत सध्याचे अमिताभ कांत. बघा, नीती आयोग दरवर्षी काही इंडेक्स जारी करत आहे, काही निर्देशांक जारी करत आहे. तर हेल्थ इंडेक्स जारी केलेला होता नीती आयोगाने, ज्याच्यामध्ये टॉप केलेलं होतं केरळने. त्याच्यानंतर स्कूल एज्युकेशन क्वालिटी इंडेक्स देखील नीती आयोगाने जाहीर केलेला होता, ज्याच्यामध्ये देखील टॉप केलेलं होतं केरळने. आणि वॉटर मॅनेजमेंट इंडेक्स जाहीर केलेला होता, याच्यामध्ये अव्वल स्थानी होतं गुजरात. तर हे इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती तुम परीक्षेला तुम्हाला विचारले जाऊ शकतात प्रश्न. तर हे स्टार मार्क करून नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपवण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. फोर्ब्सने जाहीर केलेल्या शंभर शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये कोणत्या महिलेला प्रथम स्थान देण्यात आले आहे असं तुम्हाला विचारलेलं होतं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं एक, अँजेला मर्केल. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.